नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. राज्यातील लोकसभा निवडणुकीत भाजपच्या पिछेहाटीची जबाबदारी नामदार देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारली. उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त होण्याची व्यक्त केली इच्छा. कागल आणि चंदगड विधानसभा मतदारसंघातून अपेक्षित मताधिक्य मिळालं नाही, संजय मंडलिक यांची कबुली. पराभवाची कारणमीमांसा सुरू. शेअर बाजारात जोरदार रिकव्हरी. सेन्सेक्स दोन हजार तीनशे तीन अंकांनी वाढून चौऱ्याहत्तर हजार तीनशे ब्याऐंशी वर, तर निफ्टीत सातशे पस्तीस अंकांची वाढ. गुंतवणूकदारांना मोठा दिलासा. Kolhapur लोकसभा मतदारसंघात फडकला काँग्रेसचा झेंडा. जिल्ह्याच्या राजकारणावर होणार परिणाम. आगामी विधानसभा निवडणुकीतही महायुतीसमोर वाढलं आव्हान. आणि पर्यावरण ऱ्हासामुळे पृथ्वीवर गंभीर संकटांचा धोका. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं B News चा विशेष वृत्तांत.